आज भारतीय विद्यापीठ हॉस्टेल जत इथं काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी तालुका स्तरीय महत्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीत सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह बाबासाहेब तात्या कोडक महादेव पाटील सुजय नाना शिंदे अजित ढाले मल्लेशांना कत्ती युवराज निकम अण्णासाहेब सावंत संजय ईश्वर माळी पिराप्पा माळी अशोक बन्नेनवर बाबासाहेब माळी मारुती पवार निलेश बामने दिनेश जाधव बिराप्पा शिंदे शिवानंद मोर्डी गणिमुल्ला अशोक गोरड महादेव कोळी संजय सावंत मनोहर चव्हाण राजेंद्र चव्हाण यशवंत हिप्परकर फिराप्पा पाटील रवींद्र पाटील राहुल बाबर दीपक अंकलगी प्रवीण तोडकर यांच्यासह मान्यवर नेते पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदर्श मार्गदर्शनानुसार ही बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीचा मुख्य उद्दिष्ट आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन अधिक सक्षम करणे आणि गाव पातळीवर काँग्रेस पक्षाचा आवाज परत एकदा बुलंद करण्याच्या उद्देशानं ही बैठक आयोजित केली होती गत निवडणुकांमधील अनुभव झालेल्या चुका यांचा अभ्यास करून त्यावर सुधारणा करत नव्या जोमानं आणि नव्या उमेदीनं काम करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला कार्यकर्त्यांशी सविस्तर संवाद साधून संघटनेच्या मजबूतीसाठी नव्या रणनीती कृती आराखडे आणि गावपातळीवरील बांधणीवर चर्चा करण्यात आली बैठकीत पक्षाचे विचार धोरणे आणि जनतेशी असलेली नाळ अधिक बळकट करण्यावर विशेष भर देण्यात आला प्रत्येक कार्यकर्त्यांनी राज्य व देश पातळीवर काँग्रेस पक्षाला पुन्हा सक्षम करण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आले यावेळी बोलताना मान्यवरांनी स्पष्टपणे सांगितले की केंद्रातील आणि राज्यातील निष्क्रिय भाजपा सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्ष आता पेटून उठलाय जनतेच्या हिताविरोधी घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक चुकीच्या निर्णयाला काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भक्कमपणे विरोध करणार आहे त्याचबरोबर सध्याचे भाजपा सरकार जाती धर्मांमध्ये फूट पाडणाऱ्या व्यक्तींना जाहीर पाठिंबा देत असून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजविरोधी घटकांना पाठीशी घालत आहे हा प्रकार अत्यंत धोकादायक असून देशाच्या ऐक्याला आणि लोकशाहीला घातक आहे काँग्रेस पक्ष अशा प्रवृत्तींविरोधात ठामपणे उभा असून सामाजिक सलोखा आणि लोकशाही मूल्यांची रक्षा करण्यासाठी कटिबद्ध आहे ही बैठक म्हणजे केवळ संवाद नव्हे तर नव्या ऊर्जा नव्या संकल्पनांची सुरुवात होती तालुका स्तरावरून उभारलेल्या हा जन आंदोलनाचा पाया भविष्यातील राजकीय लढ्याचे भक्कम अधिष्ठान ठरेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त सगळेच उपाध्यक्ष जिल्हा कमिटीचे सर्वच सदस्य आणि तालुक्यातून आलेले सर्वच युथ काँग्रेस आदर काँग्रेस त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी आजी माझी त्याचबरोबर खास करून सोशल मीडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष त्याच्याच बरोबर तालुकाचे अध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच काँग्रेस पक्षाच्या वरती प्रेम करणारे आपण सर्व तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पायी खर तर आज जिथं आतापर्यंत लोकसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही या निवडणुकीत झालं ते गंगेला मिळालं म्हणून त्याच्यावर आपण आता चर्चा करायची नाही आहे तर आपण आता सगळी जर इथे कशासाठी जमलेलो हो। आहोत तर आपल्या पक्षाच्या पक्षाची बांधणी आणि पक्षाची वैचारिक आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं येणाऱ्या काळात आपल्याला करायचं पंचायत समितीची निवडणूक असेल जिल्हा परिषदची निवडणुका असेल नगरपंचायतीच्या निवडणुका असेल महानगरपालिकेच्या निवडणुका असतील अशा येणाऱ्या काळात आपल्या बऱ्याचशा निवडणुका आपण सामोरं जाणार ते सामोरं जात असताना या भारतात जे काही आता चाललेलं आहे त्याचबरोबर महाराष्ट्रात जे काही चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी डोळ्या उघड्या डोळ्यानं आपण आज इथं बघतो आज खऱ्या अर्थानं एकीकडे देशातली अर्थव्यवस्था जी बीजेपीची आहे जे बीजेपीच्या सत्तेच्या माध्यमातून आली दोन हजार चौदा ला आपल्याला वेगवेगळे आश्वासन देऊन ते सत्तेवर हो आले तो गॅसचा असू दे दोन लाख कोटी दरवर्षी नोकऱ्यांचा असू दे असे बरेचसे म्हणजे प्रश्न घेऊन ते दोन हजार चौदा ला सत्तेवर आले तीच परिस्थिती दोन हजार एकोणीस ला सुद्धा आज वेगवेगळे आश्वासन देत देऊन आज, दे आज सत्तेवर आले पण एकंदरीत सगळंच जर बघायला गेलं तर आपल्या भारतातली लोक म्हणजे क्षणिक सुखांकडं फार ओळखतात हे आज या निमित्तानं या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं बघायला मिळालं नाही म्हणजे आज ज्या काँग्रेस पक्षाचे विचार ज्या सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला सक्षमीकरण करण्यासाठी आज त्यांचे विचार होते आज ते कुठं वेळ आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे की साडेचार वर्ष कितीही का काही जरी काम केलं त्याला किंमत नाही आणि शेवटचे पाच महिने किंवा चार महिने सहा महिने सुद्धा नाही जिथ आपण चार साडेचार वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो तिथंच आज याच बीजेपीच्या माध्यमातून तीन ते चार महिन्याचा या सगळा खेळ हा कशाच्या आधारावर करतात आर्थिक आज गेली दहा वर्ष ते सत्तेत दहा वर्षातली गोळा केलेली माया आज ए तीन आणि चार महिने वापरून आज, ए, आज या ठिकाणी आपल्याला बघायला लोकसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक झाली विधानसभेची निवडणूक तर काय झाली आपण सगळ्यांनी बघितलं आज बऱ्याचशा इथं जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा मांडले की जत तालुक्यातले प्रश्न गेल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे जवळजवळ सत्तर वर्षामध्ये कधी तालुक्याचे प्रश्न नव्हते ते तीन वर्षाच्या कालावधी मध्ये माझून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तरी सुद्धा आज शेवटला चार महिन्यात आपण या सगळा खेळ बघितला मी त्याच्यावर जाणार नाही पण जी काही प्रदेश काँग्रेसमध्ये बैठक तक झाली पक्षवाढीच्या संदर्भात जिल्ह्यात बैठक झाली आणि त्याचबरोबर गेल्या सहा तारखे तीन तारखेपासून तीन आणि चार या ठिकाणी दिल्लीत बैठक झाली तीन तीन ते सात पर्यंत म्हणजे काल पर्यंत सगळ्या बैठक प्रत्येक स्टेटला प्रत्येक स्टेटच्या राज्याचे सगळे जिल्हाध्यक्ष तिथं बोलवले होते आता आमचं ज्या वेळेस झालं त्यावेळेस तीन आणि चार ला झालं त्यावेळेस जवळजवळ नऊ राज्य भारतातली सगळे राज्य तिथं तिथून सगळे जिल्हाध्यक्ष बोलवले आणि तिथं प्रामुख्याने जिल्हाध्यक्षांना सुद्धा राहुल गांधींनी बोलायला संधी दिली तुमचे काय प्रश्न आहेत या संघटना वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं हो लागेल पण आम्ही प्रत्येकाने खास करून राज... आपल्या राज्यातले मराठवाड्याचे आणि कोकणातले दोन जिल्हाध्यक्षांना बोलायला संधी मिळाली त्याचबरोबर राजस्थान आणि उत्तर प्रदेश मधल्या लोकांना उत्तराखंड मधल्या लोकांना बोलायला संधी मिळाली त्यानी सरळ सरळ सांगितली की ज्या पद्धतीनं बी जे म्हणजे बी जे पैसे फेकून ज्या पद्धतीनं हे राजकारण केलं जे सत्तेवर आले त्याच पद्धतीनं आपली पक्ष संघटना करत असताना आपले पक्ष संघटने म्हणजे पक्षाचे आर्थिक परिस्थिती वाढवण्यासाठी काहीतरी केलं ते सेमिनार घडत असताना वेगवेगळ्या वे वे जे सोशल मीडियावर झालं पक्षाचे ज्या स्थावर मालमत्ता आहेत त्याच्यावर झाली अशा वेगवेगळ्या विषयांवर त्याची चर्चा झाली तर प्रामुख्यानं पहिला राहुल गांधींनी सांगितलं आणि खरगे साहेबांनी सांगितलं की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आणि काही का अधिकार हे जिल्हा काँग्रेस कमिटीला आज देण्यात येत त्या त्यानिमित्तानं मी प्रामुख्याने एक मुद्दा मांडला होता जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी ज्या जिल्ह्यातल्या आधीच्या पक्षाच्या